2 लाखाच्या गोळ्या खाऊन बरा न झालेला आजार फक्त लसूण खाऊन बरा झाला. एका 40 वर्षाच्या व्यक्तीने लसूण खाण्याची एक अशी पद्धत शोधली की ज्याच्यामुळे 300हून अधिक आजार बरे होतात. एका व्यक्तीने लसूणापासून शोधलं असं जालिम औषध की जे खाल्लं की माणूस आयुष्यभर निरोगी राहतो. 40 वर्ष वयाचे रामभाऊ जेव्हा त्यांच्या हृदयात 80% ब्लॉकेज झालं होतं, बीपी शुगरचा त्रास होता, कॅन्सरची लक्षण होती, पण ऑपरेशनला 2 लाखाचा खर्च होता आणि त्याच वेळेस त्यांनी स्वतःच्या शरीरावर एक प्रयोग केला, तोही लसूणाच्या माध्यमात होईल. लसूण एका विशेष पद्धतीने खाल्ला आणि त्यांच्या शरीरातले 50 आजार बरे झाले. ही लसूण खाण्याची पद्धत त्यांनी संपूर्ण गावाला सांगितली. त्या संपूर्ण गावाची रक्तचाचणी करण्यात आली आणि रक्तचाचणीचे रिपोर्ट पाहून डॉक्टरांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की घरातली इतकी साधी वस्तू म्हणजे लसूण, त्याची खाण्याची ही पद्धत जर कोणी वापरली तर तो आयुष्यभर निरोगी राहू शकतो. कितीही हृदयामध्ये असणार ब्लॉकेज हे बरं होऊ शकतं हे सिद्ध झालं. लसूण खाण्याची ही विशिष्ट पद्धत संपूर्ण गावात वापरली गेल्यामुळे 10 वर्षापासून या गावात कोणीच गंभीर आजारी पडलं नाही. डॉक्टरांनी हैराण झाले. डॉक्टरा देखील प्रश्न पडला आहे की असं कसं शक्य झालं? मग काय होता तो लसूणाचा फॉर्म्युला, कशी होती ती लसूण खाण्याची पद्धत की ज्यामुळे सर्व आजार बरे झाले? कसं तयार झालं लसूणापासून एक विशेष औषध की जे 2 लाख रुपयांच्या गोळ्यापेक्षा जास्त प्रभावी ठरलं? चला पाहूया रामभाऊच्या संघर्षाची आणि एका अविश्वसनीय शोधाची ही संपूर्ण कहाणी. एका विशिष्ट पद्धतीने लसूण खाल्ला आणि 2 लाख रुपयाच्या गोळ्या खाऊन बरे न झालेले आजार बरे झाले. संपूर्ण गावात कोणीच आजारी पडत नाही, फक्त लसूण सकाळी अशा पद्धतीने खाल्ल्यामुळे. ही गोष्ट आहे सुखवाडी नावाच्या एका छोट्याशा गावाची. नावाप्रमाणेच हे गाव सुखी होतं, पण याच गावात राहणारे 40 इथले रामभाऊ मात्र आजकाल खूप दुःखी होते. एकेकाळी पहिलवान होते, शरीर यष्टी जबरदस्त होती, पण जसं जसं वय झालं होतं तसे तसे रामभाऊ पार खचून गेले होते. शेतात राब राब राबणारे हात आता कमजोर झाले होते. त्यांना थोडं चालल्यावर छातीत धडधड व्हायची, धाप लागायची. घरात 18 बिश दारट बायको, 2 लहान मुलं यांच्या पालनपोषणाची जबाबदारी त्यांच्यावर होती. एक दिवशी त्यांना अचानक छातीमध्ये त्रास व्हायला लागला. झोपीतून उठल्यावर त्यांना उठता येईना इतकी कमजोरी त्यांच्या शरीरात आली होती, कारण की तो दिवस त्यांच्यासाठी काळा दिवस ठरणार होता. तातडीने त्यांना दवाखान्यामध्ये हलवण्यात आलं. शहरातल्या डॉक्टरांनी त्यांचे रक्ताचे नमुने तपासले, काही टेस्ट केला. ते रिपोर्ट हातात देताना त्यांच्या रिपोर्ट हातात आले आणि रिपोर्ट हातात देताना डॉक्टरांनी शब्द त्या ठिकाणी जे शब्द उच्चारले ते त्यांच्या काळजाचा ठोका चुकून गेले. तो दिवस आणि आजचा दिवस याच्यामध्ये भरपूर गोष्टी घडणार होत्या, कारण की रामभाऊच्या हाताने एक अशा चमत्कारी औषधाचा शोध लागणार होता की ज्यांनी स्वतः रामभाऊ नाही तर संपूर्ण गाव निरोगी होणार होतं. त्या गावाला आता निरोगी वाडी म्हणून नाव त्या ठिकाणी पडलेलं आहे. रामभाऊसाठी तो दिवस फार वाईट होता. रामभाऊला डॉक्टर म्हणाले, तुमचं बीपी वाढले, शुगर नियंत्रणात आणि सगळ्यात मोठी धोकादायक गोष्ट म्हणजे तुमच्या हृदयाच्या नळीत 80% ब्लॉक आहे, म्हणजे फक्त 20% रक्तप्रवाह तुमच्या हृदयामध्ये सुरू आहे. तातडीने एन्जिओप्लास्टी करावं लागेल, अन्यथा कॅन्सर किंवा हृदयविकाराचा झटका येण्याचा मोठा धोका आहे. डॉक्टरांना खर्च विचारला. डॉक्टर म्हणाले, रामभाऊ, कमीत कमी 2 लाख रुपये लागतील. 2 लाख. रामभाऊंच्या डोळ्यासमोर काजवे चमकले. ज्याच्याकडे उद्याच्या जेवणाची सोय नव्हती ते दवाखान्यात येताना उसने पैसे घेऊन आले होते. 2 लाख रुपये कुठून आणणार? दवाखान्याच्या पायऱ्या उतरताना त्यांचा अवसान गळून पडलं होतं. पण त्यांना माहिती नव्हतं की येणाऱ्या 2-4 दिवसांमध्येच ते असं औषध शोधणार होते की ज्याची संपूर्ण जगात कौतुक होणार होतं, संपूर्ण गाव निरोगी होणार होतं. खरी परत त्यांनी प्रत्येक पाऊल त्यांना दगडासारखा जड वाटत होता. आता आपलं कसं होणार, आपल्यानंतर आपल्या कुटुंबाच काय होणार? कारण की त्यांना गॅरंटी आली होती, पैसे जर जमा झाले नाही तर आपला मृत्यू फिक्स आहे आणि आपल्या पश्चात आपल्या पत्नीच मुलांचं काय होणार? या विचाराने त्यांचं मन पोखरून निघालं होतं. ते घरी पोहोचले. त्यांच्या पत्नीने जानकीने त्यांच्या चेहऱ्यावरचे चिंतेचे भाव ओळखले. रामभाऊंनी तिला सगळं काही सांगितलं. घरात एकदम शांतता पसरली. मुलांच्या खेळण्याचा आवाजही आता भयान वाटू लागला होता. त्या रात्री घरात चूल पेटली नाही. कुणाच्याच घशाखाली घात उतरला, कारण की त्या दिवशी समजलं होतं की आता त्यांच्याकडे फार थोडे दिवस शिल्लक राहिले होते. फार निराशेचा तो दिवस होता. पण अजून 2 दिवसांनी त्यांच्या आयुष्यात एक नवा आशेचा किरण येणार होता. ते असा शोध लावणार होते का फक्त लसुणाच्या माध्यमाने ते सगळे आजार बरे होणार होते. त्यांचे काही दिवस असे निराशेने गेले. रामभाऊंनी गावातील काही श्रीमंत लोकांकडे, सावकारांकडे हात पसरून पाहिलं. त्यांना वाटलं ऑपरेशन झाले की आपण बरं. त्यांना त्यांचा त्या ठिकाणी विचार देखील शिवला नव्हता की आपल्या घरामध्ये एक वस्तू आहे की जिचा आपण शोध लावणार आहे. पण कोणी मदतीसाठी पुढे आलं नाही. उलट लोक म्हणायला लागले, तुझ्याकडे काय फेडायला, तुला आम्ही पैसे देऊ पण तू परत कसे देणार? रामभाऊंना आता टोमणे ऐकावे लागत होते. रामभाऊंना आता स्वतःच्या आजारापेक्षा लोकांचे शब्द जास्त बोचत होते. त्यांची उमेद आता हळूहळू संपत चालली होती. रोज सकाळी उठल्यावर त्यांच्या छातीमध्ये मंद कळा यायच्या आणि त्यांच्या असहायतेची जाणीव त्यांना करून द्यायची. गावातले लोक त्यांच्याकडे सहानुभूतीने पाहायचे, पण कुसबुसताने म्हणायचे, बेचारा रामभाऊ, आता काही खरं नाही याचं. हे ऐकून जानकीच्या डोळ्यातलं पाणी कधी सुकत नव्हतं. रामभाऊंना आपला आजार आता कुटुंबाच ओझ वाटू लागलं होत. पण एके दिवशी दुपारी ते आपल्या घराच्या पडवीत बसले होते तेव्हाच त्यांच्या डोक्यात एक तो भयंकर विचार आला आणि ज्यामुळे संपूर्ण देशात ही घटना पसरली. अचानक त्यांना आठवलं त्यांचे आजोबा जे काही वर्षापूर्वी वारले होते. त्यांचे आजोबा एक प्रसिद्ध वैद्य होते. ते म्हणायचे, अरे निसर्गाने आपल्याला जे आजार दिलेत तर त्यावरचे उपायही आपल्या आजूबाजूलाच ठेवलेले आहे, फक्त ते ओळखणारी नजर पाहिजे. आजोबांचे हे वाक्य त्यांना आठवले आणि त्यांची त्या ठिकाणी त्यांच्या डोक्यात एक विचार विजय सारखा चमकून गेला. रामभाऊंच्या मनात एक विचाराच बीज रोवलं गेलं. डॉक्टरांनी 2 लाखाचे उपचार आपल्याला परवडणारे नाहीत, पण निसर्गाचा उपचार तर फुकट असतो, आपण प्रयत्न करून तर बघायला हवा. म्हणतात ना, गरज ही शोधाची जननी असते. रामभाऊंच्या बाबतीत तेच घडलं आणि रामभाऊंनी सुरुवात केली आता रिसर्च करायला, माहिती घ्यायला, कारण की पुढील 2 दिवसामध्ये ते असा नुसका शोधणार होते की ज्याने संपूर्ण गावाचे आजार बरे होणार होते. त्या दिवसापासून रामभाऊंनी आपली आजोबांची जुनी धुळीने माखलेली पोथी शोधून काढली. त्यात अनेक वनस्पतींची घरगुती उपायांची माहिती लिहिलेली होती. त्यांनी ते पाहून वेगळे काळे चूर्ण करून प्यायला सुरुवात केली. थोडाफार फरक जाणवत होता, पण छातीतली धडधड आणि धाप लागणं काय कमी होत नव्हतं. गावातले काही टवाळखोर मित्र त्यांना चिडवायचे, काय रामभाऊ डॉक्टर झाला की काय स्वतःवरच प्रयोग करतोस. पण रामभाऊंनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यांच्याकडे आता गमावण्यासारखं काही नव्हतं. एक दिवस आजोबांची पोथी वाचता वाचता त्यांचं लक्ष एका पानावर स्थिरावलं. त्याच्यावर मोठ्या अक्षरात लिहिलेलं होतं, लसूण रक्तभिसरणाचा मित्र आणि हृदयाचा रक्षक. त्यांना लसणाच्या गुणधर्माविषयी सविस्तर माहिती त्या पानावर लिहिलेली. त्यावर लिहिलेलं होतं की लसूण हा जर खाल्ला तर तो रक्त पातळ करतो, नसांमध्ये साचलेली घाण म्हणजेच कोलेस्ट्रॉल साफ करतो, रक्तदाब नियंत्रणात ठेवतो. आजोबांनी त्यात एका विशिष्ट पद्धत लिहिली होती. त्या पद्धतीने तो लसूण जर खाल्ला तर रामभाऊंचे सगळे प्रॉब्लेम गायब होणार होते. रामभाऊंना वाटलं हाच तो आशेचा किरण आहे, हाच तो शेवटचा उपाय आहे की ज्यामुळे आपण जगू शकतो. दुसऱ्या दिवसापासून रामभाऊंनी निश्चय केला. त्यांनी पहाटे ते उठले, त्यांनी तोंड धुतलं आणि दोन कच्च्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि त्या तशा चावून खाल्या. खाल्ल्यानंतर त्यांच्या घशात प्रचंड आग पडली, डोळ्यातून पाणी आलं, तोंडाला एक उग्र वास येऊ लागला. त्यांना क्षणभर वाटलं की आपल्याला जमणार नाही, पण मग त्यांना डॉक्टरांचे शब्द आठवले, आपल्या मुलांचे चेअर आठवले आणि त्यांनी निर्धार पक्का केला. त्यांनी लसणाच्या पाकळ्या दगडावर ठेचून त्याची पेस्ट बनवायला सुरुवात केली. सुरुवातीला ती पेस्ट तशीच खाल्ली, पण नंतर ती चव सुसह्य व्हावी म्हणून त्याच्यात अर्धा चमचा मध मिसळायला सुरुवात केली. पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, काही विशेष फरक जाणवत नव्हता, पण रामभाऊंनी हार मानली नाही. ते रोज न चुकता सकाळी उपाशीपोटी लसणाची पेस्ट मधासोबत खात राहिले. म्हणतात ना, तूप खाऊन लगेच रूप येत नाही, पण त्यांना आता रिझल्ट दिसणार होता. एक आठवडा गेला. रामभाऊंना स्वतःमध्ये सूक्ष्म बदल जाणू लागला. सकाळी उठल्यावर जो थकवा जाणवायचा जो थोडा आता कमी झाला होता. घरापासून शेतापर्यंत चालताना जी धाप लागायची ती कमी झाली होती. ही त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. महिना पूर्ण होईपर्यंत त्यांच्यात लक्षणीय बदल घडून आला होता. आता ते थोडंफार काम करू शकत होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक तेज परत आलं होतं. जानकीला हा त्यांच्या पत्नीला बदल हा स्पष्ट दिसत होता. तिच्या डोळ्यात एक अशी चमक होती. गावातली जी लोक त्यांना चिडवत होती ते त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागले होते. रामभाऊ, तब्येत सुधारली की तुझी कुठल्या डॉक्टरांकडे उपचार सुरू केले? त्यावर रामभाऊ फक्त हसायचे. 6 महिन्यानंतर रामभाऊ जवळजवळ पूर्ण बरे झाले होते. आता सगळा चमत्कार हा जगासमोर उघड होणार होता. छातीतली कळ पूर्णपणे थांबली, बीपी शुगर नियंत्रणात आली. ते आता पूर्वीसारखे शेतात कष्ट करू लागले होते. त्यांनी त्याच डॉक्टरकडे जाऊन पुन्हा तपासणी केली आणि डॉक्टर रिपोर्ट पाहून थक झाले. रामभाऊ, हे अशक्य आहे, तुमचं ब्लॉकेज खूप कमी झालं आहे, तुम्ही असं काय केलं? रामभाऊंनी डॉक्टरांना आपला साधा घरगुती उपाय सांगितला. डॉक्टरांना सुरुवातीला विश्वास बसला नाही, पण त्यांच्यासमोर जिवंत पुरावा उभा होता. ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. आता लोकांचा ओघ रामभाऊच्या घराकडे सुरू झाला.
ज्यांना बीपीचा त्रास आहे, ज्यांना सांधेदुखी, ज्यांना पोटाचे विकार, तो प्रत्येक जण रामभाऊकडे येऊ लागला. रामभाऊंनी कुठलाही मोठेपणा न बाळगता सगळ्यांना आपला सोपा आणि विनामूल्य उपाय सांगितला. गावातल्या लोकांनी हा उपाय करायला सुरुवात केली आणि आश्चर्य घडू लागलं. गावातील लोकांचं किरकोळ आजार कमी झाले. लोकांचा दवाखान्यात जाण्याचा खर्च वाचला. हळूहळू संपूर्ण गाव निरोगी होऊ लागलं. गेल्या 10 वर्षात सुखवाडी गावात कोणीच घरी गंभीर आजारी पडलेलं नाही. ते गाव आता निरोगी वाडी म्हणून ओळखलं जातंय का? माणसाच्या गरजेतून लागलेला शोध संपूर्ण गावासाठी वरदान ठरला होता. तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की रामभाऊनी नेमक कोणत्या पद्धतीने लसूण खाल्ला? 2 लाख रुपयांच्या औषधापेक्षा हा लसूण कसा प्रभावी ठरला? तर त्यासाठी त्यांनी साहित्यांची माहिती दिली. दररोज 2 ते 3 मोठ्या ताज्या लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि त्यामध्ये अर्धा चमचा मध टाकून त्यामध्ये तुम्ही त्याची पेस्ट बनवून घ्यायची. हा उपाय रोज सकाळी उपाशीपोटी करायचा. ब्रश केल्यानंतर चहा पाणी घेण्या आधीच हे खायला अपेक्षित आहे. लसणाच्या 2-3 पाकळ्या सोला, त्या पाकळ्या खलबत्त्यात किंवा दगडावर ठेचून घ्या. त्याची बारीक पेस्ट बनवा. लसूण कापण्या ऐवजी ठेचणे महत्वाचे, कारण ठेचल्यामुळे त्यात लिसिन नावाचं औषधी रसायन अधिक प्रभावीपणे बाहेर पडतं. ही तयार झालेली पेस्ट एका चमच्यात घ्या आणि त्यात अर्धा चमचा शुद्ध मध मिसळा. हे मिश्रण हळूहळू चावून खा आणि 10 ते 15 मिनिट काहीच खाऊ नका. हे काम कसं करतं? रामभाऊने नकळतपणे विज्ञानाचा एक मोठा चमत्कार स्वतःवर आजमावला होता. कच्चा लसूण, विशेषतः ठेचलेला लसूण शरीरात गेल्यावर औषधासारखं काम करतो. तो रक्तातील खराब कोलेस्ट्रॉल LDL कमी करतो आणि चांगले कोलेस्ट्रॉल HDL वाढवतो. तो रक्त पातळ करतो, ज्यामुळे नसांमध्ये रक्ताच्या गुठळ्या होत नाही, ब्लॉकेजेस कमी होतात. त्यामुळे त्याच्यातील सल्फरमुळे रक्तदाब आणि रक्तातील शुगर नियंत्रणात राहते. हे शरीरातील विषारी घटक बाहेर काढून टाकतात आणि शरीरातून स्वच्छ होते. रामभाऊंनी केवळ एक दुर्गती उपाय नाही सांगितला, तर निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली शोधली होती. निसर्गाने दिलेल्या साध्याशा लसणामध्ये लाखो रुपयांच्या औषधापेक्षा मोठी ताकद लपलेली आहे. गरज ही जी आहे तिचा योग्य वापर केल्यास नक्कीच काहीतरी मोठं घडत असतं. याचीच माहिती देणारी ही एक घटना होती. लसुणाच्या उपायाविषयी तुमचं मत काय आहे? तुमचा काय अनुभव आहे? नक्की कमेंट करू.